नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, ही लाईव्ह दृश्य तुम्ही पाहत आहात जायकवाडी धरणाच्या संदर्भातले. जायकवाडी धरणाच्या भिंतीवरील ही दृश्य आहेत. लाईव्ह पद्धतीची ही दृश्य तुमच्या समोर मांडण्याचा प्रयत्न करतो आहोत. मराठवाड्याची तहान भागवणारा जायकवाडी प्रकल्प आता शंभर टक्के भरण्याच्या वाटचालीकडे आहे. तर मंडळी, आज जायकवाडी धरणात किती पाणी साठा आहे आणि जायकवाडीमधनं किती पाणी सोडलं जाणार आहे किंवा जायकवाडी धरणामुळे जायकवाडीच्या खालची जी धरणं आहेत त्या धरणांना कशा पद्धतीनं फायदा होऊ शकतो याचं थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेण्याचा प्रयत्न करूयात. तर चला सुरुवात करूयात, बघूयात जायकवाडीमध्ये आज किती जलसाठा आहे, उपयुक्त जलसाठा किती आहे. धरण हे एकशे दोन टी एम सीच्या जवळपास आहे. त्यापैकी धरणामध्ये आजचा उपयुक्त, मंडळी समजून घेण्यात गफलत करू नका, उपयुक्त जलसाठा हा चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी पॉईंट बारा टक्के आहे. म्हणजेच चौऱ्याऐंशी पॉईंट बारा टक्के धरण आज उपयुक्त जलसाठ्याने भरलेलं आहे. तर एकूण जलसाठा हा नव्वदीच्या पुढे आहे. नव्वद टी एम सीच्या पुढे हा एकूण जलसाठा आहे. एकशे दोन टी एम सीचं हे धरण आहे, त्यातला नव्वद टी एम सीच्या पुढे हे धरण भरलेलं असल्याची माहिती सध्या समोर येते आहे. भंडारदरा नव्याण्णव पॉईंट तीन, मुळा चौऱ्याण्णव पॉईंट सहा, निळवंडे ब्याण्णव पॉईंट त्रेचाळीस ही अहमदनगर भागातली धरणं आहेत. तर नाशिक जिल्ह्यातली धरणं बघूयात. अर्जुन सागर अठ्ठ्याहत्तर पॉईंट अठ्ठ्याहत्तर, भाम धरण शंभर टक्के, भावली नव्याण्णव पॉईंट अठ्ठावन्न, चनकापूर त्र्याहत्तर पॉईंट शहात्तर, दारणा शहाण्णव पॉईंट एकोणचाळीस, गंगापूर सत्याऐंशी पॉईंट त्रेपन्न, गिरणा माफ करा गंगापूर त्र्याण्णव पॉईंट चौतीस, गिरणा सत्याऐंशी पॉईंट त्रेपन्न, गिर कडवा हे पंच्याऐंशी पॉईंट एक एकोणऐंशी, करंजवन नव्याण्णव पॉईंट चाळीस, मुकणे सत्याऐंशी पॉईंट अकरा, ओझरखेड शंभर टक्के, पालखेड सत्याऐंशी पॉईंट चोवीस, पुणेगाव नव्वद पॉईंट चार, तिसगाव शंभर टक्के, वैतरणा अठ्ठ्याण्णव पॉईंट दहा, वाघाड शंभर टक्के आणि वाकी धरण ब्याण्णव पॉईंट बावीस टक्के. तर अशा पद्धतीनं हे धरणं नाशिक जिल्ह्यातली भरलेली आहे आणि त्यामुळे यांचा विसर्ग सध्या जायकवाडीच्या दिशेने मोठ्या प्रमाणात सुरू आहे. जायकवाडी देखील आता पूर्ण क्षमतेने भरण्यासाठी तयार झालेला आहे आणि जायकवाडीतनं विसर्ग सोडला जाईल. एक विसर्ग हा कालव्यामधनं सोडला जातोय जो माजलगाव धरणाकडे पोहोचतो आहे. त्याचबरोबर बीड येथील बिंदुसरा देखील ओव्हरफ्लो होत आहे. तर मराठवाड्यातल्या धरणांची स्थिती आता चांगली झालेली आहे, धरणं ओव्हरफ्लो व्हायला लागलेली आहे. तर काही मंडळी हे टक्केवारीमध्ये आणि उपयुक्त जलसाठ्यामध्ये टी एम सीमध्ये गफलत होते आणि कमेंटमध्ये त्यांच्या कमेंट मेन्शन करतायत. हरकत नाही, तुम्ही कमेंट बिलकुल मेन्शन कराव्या, परंतु उपयुक्त जलसाठा किती आहे, मृत जलसाठा किती आहे, आजचा पाणी साठा किती आहे याची जी आकडेवारी असते ती या चार्टमध्ये तुम्हाला दिसतीये. कृपा करून ते तुम्ही लक्षात घेण्याचा प्रयत्न करावा. तर उपयुक्त पाणी साठ्याची टक्केवारी आजच्या तारखेत ही चौऱ्याऐंशी दशांश बारा टक्के आहे. हा चार्ट तुम्हाला या ठिकाणी दिसतो आहे. तर आपण असं या ठिकाणी समजू शकतो की उपयुक्त जलसाठ्याने चौऱ्याऐंशी पॉईंट बारा टक्के जायकवाडी धरण आजच्या तारखेत भरलेलं आहे. तर आठ वाजून बारा मिनिटांची ही अपडेट आहे आणि ही अपडेट जी आहे ती अधिकृत अपडेट आहे. महाराष्ट्र शासन जलसंपदा विभागाची ही अपडेट आहे. त्यामुळे आपण या संपूर्ण धरणाच्या बाबतीत आपल्याला काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये निश्चितच मेन्शन करावे.